दारूच्या नशेत मोठ्या दुर्घटनेची शक्यता, मद्यधुंद ड्रायव्हरला नागरिकांनी पकडून दिले पोलिसांच्या ताब्यात. इचलकरंजी नदीवेस रोडवर काल संध्याकाळी एक धक्कादायक घटना घडली. दारूच्या नशेत भरधाव वेगाने वाहन चालवत असलेल्या एका ड्रायव्हरमुळे परिसरात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली होती. वाहनाचा वेग इतका अनियंत्रित होता की अनेक नागरिकांनी भीतीने रस्त्यावरून बाजूला होत पळ काढला. या धोकादायक वाहनाचा आवाज आणि त्याची अस्थिर हालचाल पाहून परिसरातील स्थानिक नागरिक जागे झाले. नागरिकांनी तत्काळ एकजुटीने त्याचा पाठलाग सुरू केला. काही अंतरापर्यंत चाललेला हा पाठलाग शेवटी गुजरी पेठेत जाऊन थांबला. तिथे नागरिकांनी त्या मद्यधुंद ड्रायव्हरला वेढा घालून पकडले. ड्रायव्हर अत्यंत नशेत असल्याने तो स्वतःला सावरूही शकत नव्हता. घटनेची माहिती मिळताच त्या भागातील माजी नगरसेवक सुनील तेलनाडे घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. नागरिकांनी पकडलेल्या ड्रायव्हरची चौकशी करून परिस्थिती शांत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परिसरात जमलेल्या नागरिकांनी सुनील तेलनाडे यांच्यासोबत चर्चा केली आणि त्या क्षणी योग्य कारवाई होणे आवश्यक असल्याचं सांगितलं. त्यानंतर माजी नगरसेवक सुनील तेलनाडे आणि स्थानिक नागरिकांनी मिळून त्या मद्यधुंद ड्रायव्हरला पोलिसांच्या ताब्यात सुपूर्द केले. पोलिसांनी देखील तत्परतेने पुढील कारवाई सुरू केली असून वैद्यकीय तपासणीसह कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि तात्काळ प्रतिसादामुळे एक मोठा अनर्थ टळला. Manchester Times, Ichalkaranji.